लागा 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 स्वामिनी कुठं निघालाय? छी, काय खरंच ही मसाल्यानी काय झालंय, शिकारायचे येते ते आता पॅकिंग केलं ना, आहे का नाही?
अच्छी जरा ठसका उठला. हम्म.
मग काय चाललंय?
आणि स्वामीनीच उरकून
काय पसार घरात पडलाय, आवराज नाही, काय नाही, काय नाही.
उरकायचं.
निघालाय फिराय म्हणा, मी निघालोय तर फिरायला.
फिराय कशाला जातो या, काम आहे फलटणला.
मग काय काम आहे?
आहे की आता काय तिथे गेल्याशिवाय काय तुम्हाला कळत.
तर आज मी कारभारणीला एक वस्तू घेणार आहे
हो हो.
आणि ती तुम्हाला कळलंच नेक्स्ट व्हिडिओला.
डोळ्याला पाणी लागले.
पण आम्ही आता निघालोय तालुक्यावर खास कारभारणीला घेऊन.
तू तुम्ही दिसला की पोरगी तुमच्याकडे म्हणते पाहिजे.
मग पोरगी कोणाची आहे? आहे का नाही? कशी काय पाऊंडर लावायची चालली बघा. हां
डबा आणायचं येताना गादी.
आहे का नाही? हो हो. काय म्हणती मग कारभारी, काय लावती ती?
काय नाही चाललंय स्वामी काजल.
बघा स्वामींना नटवून तटवून चालवली आहे. है का नाही स्वामिनी? तिच्या चड्या घ्या, नाही तर काय मग खरंच नाही. मग मी काय म्हणतो, एक हागीच पॅन्ट घेऊ. काय म्हणते त्याला ग? काय तर म्हणते दुसरं ना.
टेम्पर
हां ते आपल्या म्हणता येत नाही ना. काय कारभारी
घेऊ की, लावू दे की मला, थांबा की का ते हलती लगेच काळं करून ठेवते तोंड. मग हम्म, झालं. नटला गडी रटला
गडे नटला.
नटूबाई नटू. चला
तर ह्या गोष्टीला आई लय वैतागली आहे. मग ती मी लक्ष घरी ठेवणार नाही, घराला कुलप लावून जावा. काय कुलप लावायची गरज आहे म्हणलं. होय का आई? आई आई नाही माझ्या संग बोलत. होय ग कारभारी?
नाही रुसली या.
हम्म तुम्हाला आईची वाईच गाडी घेऊन येतो. काय म्हणते का दोन दोन शब्द बोलल तरी. तर काय नाही महत्वाचं म्हणजे हा खाली जाऊ का गाय?
काय म्हणत जा की लवकर दिसणार जायचं कळ ना वय असं म्हणलं.
होय गाई
हे काय आहे बघा ह्याच्यात
कशाला पुढती राहून दे.
काय आहे का नसतं.
अयो पाहुण राय कशी तर अगं भिजावली होई.
पावडर नाही फ्रीज मध्ये ठेवायला सांगितलं होतं.
मग त्याच ठोकी
न काय काय करायचं
कोणी सांगितलं फ्रीजमध्ये ठेवायला? अण्णांनी होय. मग आता ठेव फ्रीजमध्ये राहून दे.
नाही नको घ्यायचं फेकून ते.
हा काय काय अण्णाच काय महत्वाचं असतं लाग. बरं जाऊ का मी? दोन वाजता ग
काय करू
जाऊन दे का मला. आई फ्रीज आई फ्रीज साफसफाई करते.
मी काय अडवलं?
फ्रीजमध्ये आमच्या काय माहिती का आता सध्याला दोन अंडी आणि टोमॅटो आहे का ना काय? असं आहे बघा फ्रीज.
कसं काय फ्रीज आमचा सांगा कमेंटमध्ये. असू दे. ही अण्णाने घेतला फ्रीज आमचा, कधी घेतलाय माहिती आहे? कधी घेतला काय? किती वर झाले आता? हा पण जाऊ का मी सांग की?
मी काय सांगू?
येऊ का मग? तुला काय खाय आणू सांग.
रोज खायला घेऊन येतोय.
आ रोज मध्ये खायच घेऊन येतोय. आईची माझ्या माग कटकट. आई काय म्हणती मला, रोज खायच घेऊन येतोय मला. मग आता काय करायचं? खाया कधी घेऊन यायचं काय काय ना मला
काय झालं? मग चला की, वाजले किती?
तुमचीच कमी होती. आय काय म्हणती बघ.
ते नाही तर मला काय म्हणत.
अगं काय घेऊन ये काय नाही सांग, सांगा ना काय फायना.
सांगितलंय सकाळी.
जाताना एक वस्तू सांगणारच.
सांगा काय आणायचं, काय ठेवायचं.
हो ह्या गुडियाला काय येताना घेऊन यायचं?
अ, फ्रॉक आजी खायला दे की पैसे.
हो काय?
फ्रॉक कशी वाटते सांगा फक्त. स्वामींची ताईने घेतली फलटणच्या, आजच घातली पहिल्यांदा.
हो नाव होय मस्त आहे.
हम्म.
तिला फ्रॉकच भारी दिसते ती.
आहे का चांगलं?
स्वराला तशा फ्रॉक भारी दिसत नाही ते का नाही?
यायचंय.
नाही. हे आई आयो जाऊ का?
हम्म. जा की, मी काय म्हणते का नका जाय.
चल
हा पुसती की आता मी पुसून घेते.
आता काय खरं नाही. हा
खराब झालंय.
घ्या घे पुसून. हा औषध काय मिक्स केले वाशी तू या?
फेनाल टाकलंय काय?
हा
फेनाल
उरक उरक तुझं उरक
माझं झालंय.
उरक की मग लागा. चला आईच्या गडी गड्याचं उरकलं बरं का. आईने केलं वा चकाचक. कधी केलं तर मला वाटतं दीपावलीला चकाचक केलं. आठ दिवसाला चकाचक करते आठ दिवसाला. है का नाही गायू? आई जाऊ का ग मग?
जा की.
बरं पैसे दिखवायचं काय खर्च खर्चायला?
तू द्यायचा का मी द्यायची?
अगं माझ्याकडे नाही की ग.
नाही नाही, तू द्यायचा का मी द्यायची?
तर बाळा पाणी पी.
तुझ्याकडे कसं नाही माझं काय, मी काय कामाला जाते?
हे कार्बन चढ आहे पैसे.
आहे ते माझ्याकडं.
किती इथं
मला आईनं दिलं तर सकाळी पैसे, हजार रुपये दिले की.
किती दिलं ते? लक्का
मग
मग त्यात होती भर टाकायला.
हं, मग बरीला दिलं ते, दिलं ते काय वर त्या म्हणलं दाखवू नका नाहीतर गेलती पुसकून.
होय इसकून गेली होय. आई बी लय हुशार दिसती. मग तरी म्हटलंच होतं, माझ्या मनाला वाटलंच होतं की ही शंभर टक्के अगोदर ह्यांची कुजबूज झाली असणार आहे. जाताना काय नाही म्हणणार.
आईकडं आमचे सगळे पैसे असतात, कारभारी आमच्या आहे घराची.
कारभारीण कोण आहे?
हो हे का नाही काय? पण मला पेट्रोलला पैसे दे की.
माझ्यापाशी पैसे
हे आई इकडे बघ की.
हं हो बघते की, बघते की.
हे आई, हे हे आई, बरं किती दिलं पैसे सांग की. होय हजार रुपये होय.
हं.
मला पाचशे घेऊ का त्यातलं?
घे.
कशाला घे, मला पुरतलं का? लगेच घ्या म्हणताय तुम्ही.
दिल ते का खरं सांग, नाटकं करती या.
काय खोटं सांगतोय?
हां
दिलं ते तर खरं दिलं ते.
चला चला चला, ए चला उठा, एक साथ खडे होंगे, खडे हो.
बांधू नको म्हणतेस, बांधलं का नाही काढ म्हण वडून घेते.
हम्म. चला पार्सल द्यायचं आज.
मग काय तर दोन वाजल्यापासून पुरीचा यायचं टायमिंग असतं, थोडा उशीर करतात.
काल काय दिली, काल काय दिली, आज काय द्यायचंय. काल पोस्ट ऑफिसचं लाईट नसल्यावर बंद होत नेटवर्क, त्यामुळे ती तिथं अडकली ती बघावं लागेल गेलं का पुढं काल.
ती ही आणा काय हं,
तोंडा सोड.
डबा दिला
काय गायातलं घालते की.
कशाला
हा गायातलं की
दोऱ्याचं एक
आणते की मग मी, राहू तेवढं लक्ष दे.
आई.
असू दे, द्या न्या की.
नग आणते आता ना, नग आणते, राहू दे तिकडे, आणते
आवा दोरं लागतं आणा.
हा ग गळ्याला दे की तिला घालायला, पूजा ठेवायचं.
मी आता. नका गळ्यातलं काय चालली होय.
हा
नग नाही मी काय निघाली होय कुठे गळ्यातलं नको घालायला.
अग
अहो काय फलटणला जायचंय मला, कशाला नग पुरगी वडती गळ्यातलं, कशाला पुरीच्या हळबळ्यात गळ्याबळ्यात काय होईल कळल.
चला की मग आता, आता बस झालं की. दिलं की आईने पैसे दिलं काय माघारी?
आणते की येताना काय आता येऊ राहू दे तेवढं
हो, येताना आणखी काय आणायचंय?
हा येऊ का ग मग?
घरकुलच्या दोन तीन पुढे आण.
हो.
लय नाही आणलं तर दोन तीन
मी किती म्हणलं असतो लायला येऊ का येऊ का.
वांग्याचं कालवण करायला वांगी आणायची.
तुम्ही जाताना घ्या तिला, लय ताप देणार आहे तुम्हाला.
हो. मग काय तर येऊस तोपर्यंत
आता गावात गेलो तू चिकट्या तेच म्हणायचं का नाही?
देण्याचं पाहिजे नाही तर
हां तुमची ध्यान काय राहतं तेव्हा. बाई येऊ का आई?
मी जाते, चला.
जा की.
हे आई इकडे बघ की, बघू तोंड.
हो. कसला लेंद दिली.
आई जाऊ का?
हां हो जा जा की. माझ्या तोंडाकडे काय बघतोय? तोंडाला नाही काय झालं माझ्या.
चला.